शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य यार्डपासून भव्य आक्रोश मोर्चा सुरू करण्यात आला. हा आक्रोश मोर्चा माजी आमदार राणा दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात काढण्यात आला असून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. या आक्रोश मोर्चामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट तसेच शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मोर्चा शहराच्या प्रमुख मार्गाने जाऊन उपविभागीय अधिकारी महसूल यांच्या कार्यालयावर धडकला. येथे उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या समक्ष काँग्रेस कार्यकर्ता मनोज वानखेडे यांनी निवेदनातील मागण्यांचे पठण केले. यावेळी राणा दिलीप कुमार सानंदा यांनी उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांना सांगितले की मागील सहा महिन्यांमध्ये सहाशे अठरा शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या आहे. अशा परिस्थितीमध्ये बळीराजाला न्याय मिळवून देण्यासाठी शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांना त्वरित पीक विमा अनुदानाची रक्कम मिळावी, अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना शासनाकडून तातडीने नुकसान भरपाई मिळावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, वीज बिलाची दरवाढ रद्द करावी, घरकुल योजनेच्या अनुदानाच्या रकमेमध्ये वाढ करण्यात यावी, यासह इतर मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. खामगाव मतदारसंघात सुरू असलेल्या अवैध धंदे, वरली मटका, जुगार, अवैध रेत वाहतुकी बंद करावी या मागण्या नऊ ऑगस्ट क्रांती दिवसच्या पूर्वी जर पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही महाविकास आघाडीतर्फे बुलढाणा येथे जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा पोलीस अधिकारी कार्यालयात डफडे बजाव आंदोलन करून तीव्र निर्देश करण्यात येईल असा इशाराही दिलीप कुमार सानंदा यांनी दिला.
जेव्हापासून हो काका काका थांबा, काका काका थांबा थांबा स्टार्ट. जेव्हापासून महाविकास विकास आघाडीचं सरकार, विशेष म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आलेलं हे महायुतीचं शिवसेना भाजपाचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून आपल्या या महाराष्ट्रामध्ये निसर्गाचा जणू काही कोप आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी जो आहे हवा हवालदिल झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव आत्महत्या करीत आहे. या विदर्भामध्ये मागील सहा महिन्यामध्ये सहाशे अठरा पेक्षा जास्त जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या.
विशेष म्हणजे खोट्या घोषणा करून लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीनं यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष, आदरणीय आमचे उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री त्यांचा शिवसेना पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आमचे नेते मल्लि मल्लिकार्जुन खरगे खरगे व राहुल गांधी यांचा काँग्रेस पक्ष याच्या माय माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी जो माझ्या शेतकरी बांधवांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आक्रोश आहे तो आक्रोश दाखवण्याकरिता आज सर्व आमचे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या आक्रोश मोर्चामध्ये ते सहभागी झाले. त्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो बळीराजा आहे त्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. ते म्हणतात ना डबल इंजिनचं सरकार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे पैसा आहे. जर त्यांच्या राज्यामध्ये जर शेतकरी सुखी असतात तर शेतकरी बांधवांनी जो जगाचा पोशिंदा आहे त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. म्हणून संपूर्ण कर्जमाफी. विशेष म्हणजे मागे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या शेतकरी बांधवांनी पीक कर्ज काढलं, अनेक चकरा मारल्या, परंतु आजपर्यंत पीक विम्याचे पैसे त्यांना मिळालेले नाही. ते तत्काळ त्यांना मिळाले पाहिजे. अनेकांच्या जमिनी वाहून गेल्या, अनेकांचे गुरंढोरं वाहून गेले, अनेकांचे फळबाग उद्ध्वस्त झाले, जमिना रगडून गेल्या रखडून गेल्या. ते पैसे तात्काळ त्यांना देण्यात यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अनेक वर्षापासूनची आमची जी जुनी मागणी आहे, खामगाव बुलढाणा जिल्ह्याचं विभाजन करून खामगाव स्वतंत्र जिल्हा व्हायला पाहिजे, तालुका लाखनवाडीची निर्मिती व्हायला पाहिजे. जर पंतप्रधान या ठिकाणी शब्द देतात दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, परंतु तीही त्यांची घोषणा आतापर्यंत होत नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. म्हणून यावरून तर हे किती फेकू सरकार आहे हे सांगण्याची गरज नाही आहे. ती एक आमची जीवाभावाची मागणी आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे आता आपल्याला जे इलेक्ट्रिक बिल येतं त्यामध्ये मागील दोन महिन्यापासून सहा टक्के दर हे वाढलेले आहे. त्या माध्यमातून सामान्य एकीकडे म्हणायचे की आम्ही शेतकऱ्यांची वीज माफ केली, पूर्ण वीज माफ आम्ही केली, ती वीज माफ त्यांनी काही केलेली नाही. उलट ते म्हणतात की सोलर तुम्ही लावा. सोलरच्या माध्यमातून त्यांच्या एजन्सी आहेत, ते त्याच्या त्यामध्ये पार्टनर आहे, त्या माध्यमातून जर तुमच्या इथे सोलर तुम्ही लावला नाही व विद्युत विभागाच्या माध्यमातून जर माझा शेतकरी राजा जर वीज घेत असेल तर त्याला देखील मोठ्या प्रमाणामध्ये वीज बिलं त्या ठिकाणी येतील. म्हणून हा हे सहा टक्के जे दर लावलेले आहेत ते त्यांनी त्वरित कमी करावेत. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यामध्ये खामगाव मतदारसंघासह बुलढाणा जिल्ह्यामध्ये खुलेआम अवैध धंदे सुरू आहे. तुम्हाला दिसतात जागेमध्ये अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी लालसेपोटी युवक, शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये तिथं जातात, त्यांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं काम विशेष गृहमंत्री आमचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहे, तरी खुलेआम, आणि ते आपण पत्रकार आहात, आपल्याला माहीत आहे त्या कोणत्या नेत्यांचे, कोणत्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे धंदे आहेत, ते सर्व तात्काळ ते बंद व्हावेत व शेतकरी, शेतमजूर, तरुण त्यांचं जीवन उद्ध्वस्त होण्यापासून त्यांनी वाचवावं. यामध्ये मी अल्टिमेटम दिलं आहे त्यांना नऊ तारखेपर्यंत, नाही त्याच्या अगोदर ते सर्व बंद व्हावेत. जर नऊ ऑगस्टपर्यंत त्यांनी त्यांनी बंद केले नाही तर खामगाव मतदारसंघातील सर्व जण जे आहेत त्यांनाही माझी विनंती आहे, जिथे जिथे अवैध धंदे सुरू असतील त्याचे फोटोग्राफ द्या, व्हिडिओ द्या. तिथं रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ताजी होरली सुरू असते, गाड्या उभी असतात आणि तेच सर्व नेते एका इथल्या जनप्रतिनिधीच्या सोबत सातत्याने राहतात. म्हणजे एक गुंडांची टोळी त्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याचं काम या खामगाव मतदारसंघामध्ये सुरू आहे. आम्ही सातत्याने त्याबद्दल आवाज उचलवतो. जर हे त्यांनी नऊ ऑगस्टपर्यंत म्हणजे क्रांती दिनापर्यंत जर हे सर्व केले नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये डफडे बजाव आंदोलन, शासनाची ही जी सोंग घेतलेली कुंभकर्ण झोप आहे ते मोडण्यासाठी एस पी कलेक्टरच्या या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही डफडे बजाव आंदोलन करू व त्या माध्यमातून सरकारला इशारा देऊ. जर कोणते अधिकारी पैसे घेतात, कोणता पी ए त्यांचा येतो, कोणता रायटर घेतो, किती पैसे घेतो, कुठं घेतो, लाखो रुपये.
मोहम्मद फारूक, vidarbha news, Khamgaon.